श्री देवदत्त आश्रम जाधववाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या ठिकाणी गुरुपौर्णिमेनिमित्त भव्य दिव्य असा मोठा गुरुपौर्णिमेचा सोहळा संपन्न झाला. यासाठी मध्य प्रदेश, हरियाणा, गुजरात, बिहार, ओरिसा, राजस्थान, पश्चिम बंगाल इत्यादी भागातून भाविक भक्त मोठ्या संख्येने श्रद्धेने या ठिकाणी आपल्या गुरुच्या पूजनासाठी येतात. ही परंपरा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महानुभाव पंथाचे मुख्य प्रवर्तक यांच्यापासून चालू आहे आणि तीच परंपरा आतापर्यंत जाधववाडी या ठिकाणी सुरू आहे. या कार्यक्रमाअंतर्गत भव्य मिरवणूक देखील काढण्यात आली.
Maharashtra भूमी सतोपोतकारी क्रमे क्रीडता बेडता मास आले चतुर्मास ते.
आज आपण पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील जाधववाडी या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी गुरुपौर्णिमानिमित्त या ठिकाणी गुरुपौर्णिमानिमित्त खूप मोठा कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. या ठिकाणी विशेष म्हणजे पूर्ण भारतामधून लोक गुरुपौर्णिमेसाठी येतात आणि उत्तर प्रदेश, बिहार, राजस्थान, पंजाब, गुजरात या ठिकाणाहून सुद्धा या ठिकाणी गुरुपौर्णिमासाठी येतात. या मार्गाचं वैशिष्ट्य म्हणजे महिला पुरुष या ठिकाणी भिक्षुक म्हणून या ठिकाणी सेवा करतात. आणि विशेष म्हणजे असं मार्गाकडून असं माहिती झालं की या मार्गाला शासनाकडून एक रुपयेसुद्धा अनुदानाची अपेक्षा न करता सुद्धा आणि सप्त व्यसनापासून अलिप्त राहण्याचं कार्य या मार्गातून होतं. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी जात पात मतभेद काही नसून लीनतेनं सर्व कार्य केलं जातं. तर आपल्यासोबत भिक्षुक मंडळी महात्मे, आपणच त्यांना या मार्गाबद्दल थोडक्यात आपण जाणून घेऊ. धन्यवाद प्रणाम.
धन्यवाद.
आपलं शुभ नाव?
माझं नाव अर्पण मुनी अंकोळनेरकर.
आपण किती दिवसापासून या मार्गामध्ये?
जवळजवळ 14 वर्ष झाली मला हे दीक्षा घेऊन, म्हणजे संन्यास दीक्षा म्हणतात त्याला.
हां हां
या म्हणजे अनंत काळापासून चालत आलेला जो सनातन धर्म आहे, परमेश्वराची भक्ती करण्यासाठी जो भक्ती मार्ग अवलंबला जातोय, त्याचं आचरण पूर्णपणे या आश्रमामध्ये केलं जातं.
हां.
यासाठी आपला प्रपंच सोडून, आपले परिवार सोडून, संबंधी सोडून या ठिकाणी सर्वस्व परमेश्वराच्या ठिकाणी अर्पण होण्याचा अशा प्रकारचा हा संप्रदाय आहे. आणि इथं फक्त परमेश्वराचीच भक्ती केली जाते, त्या उद्देशाने लोक येतात. आणि मग आमच्या गुरुवर्यांच्या मुखातून द्रवणारं जे ज्ञान आहे त्या ज्ञानानुसार आम्ही या ठिकाणी आमचं आचरण ठेवतो आणि भक्ती मार्गाचा अवलंब करत राहतो.
आता हे जे गुरुपौर्णिमाचं जे विधी झाला तो किती दिवसापासून असं चालत आलेला आहे समजा?
आमच्या या संप्रदायाचे प्रमुख श्री चक्रधर स्वामी हे 12व्या शतकात होऊन गेले. त्याच्या अगोदरपासूनच हा अशा प्रकारचा गुरुपूजनाचा सोहळा हा केला जातो आहे. यासाठी त्यावेळेला प्रत्यक्ष परमेश्वरांनी अवतार घेतलेला होता आणि त्या अवताराचंच पूजन त्यावेळेला हे केलं जात होतं. पण आता प्रत्यक्ष परमेश्वर अवतार या ठिकाणी नाहीत, पण परमेश्वराने नियुक्त केलेले असे अधिकरण आचार्य प्रवर हे या ठिकाणी आहेत आणि त्यांच्या पूजनाच्या निमित्ताने या ठिकाणी हा महोत्सव, हा पर्वाचा काळ जो आहे, हा गुरुबाबांचे जे काही शिष्य परिवार आहेत हे या ठिकाणी त्यांच्या पूजनासाठी या वेळेला येत असतात आणि आपल्या गुरुबाबांचं पूजन करत असतात.
या विशेषाचं महत्त्व काय सांगू शकता थोडक्यात? आपल्या इथं देवपूजामध्ये जे विशेष आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
आता प्रत्यक्ष परमेश्वर अवतार ज्यावेळेला होते त्यावेळेला त्यांच्या सन्निधानामध्ये त्यांच्या जवळ राहणाऱ्या लोकांना त्यावेळेला प्रत्यक्ष परमेश्वराचं असलेलं अस्तित्वाचं लाभ त्यांना झाला पण देव ज्या वेळेला दुसऱ्या भागामध्ये गेलेत, कारण या सृष्टीमध्ये अनंत जीव आहेत, अनंत जीवांचा उद्धरण त्यांना करायचं आहे आणि म्हणून ते दुसरीकडे अवतार घेऊन गेलेले आहेत. पण जाताना त्यांनी सांगितलं, कारण भक्तांनी त्यांना विचारलं होतं की देवा आपण तर जात आहात, पण आपण गेल्यानंतर आम्ही कुणाची भक्ती करायची? तर त्यावेळेला परमेश्वरानेच प्रत्यक्ष सांगितलेलं आहे की ज्या ज्या ठिकाणी माझा स्पर्श झालेला आहे, ज्या ज्या ठिकाणी मी या जीवांना ज्ञान दिलेलं आहे, प्रबोधन केलेलं आहे, त्या त्या ठिकाणचे पाषाण हे आपल्याला पवित्र आहेत आणि त्यांनाच आपण वंदन करायचे. कारण परमेश्वराने प्रत्यक्ष आपल्या शक्ती सामर्थ्याचा त्या ठिकाणी निक्षेप केलेला आहे, ती शक्ती तिथं दिलेली आहे आणि म्हणून अशा प्रकारे त्या स्थानाच्या ठिकाणी असलेलेच जे पाषाण आहेत ते आम्हाला वंदनीय आहेत आणि त्यांचंच आम्ही पूजन वंदन करत असतो.
ठीक आहे, हे एकदम चांगली अशी परमेश्वराच्या बद्दल तुम्ही आम्हाला माहिती दिली. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी असं आढळून आलं तर कोणीही व्यक्ती कोणालाही काम न सांगता जिथल्या तिथं प्रत्येक व्यक्ती तो नामधारक असो किंवा भिक्षुक असो तो सेवा करताना दिसतोय. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी पूर्ण भारतातून लोक येतात, हे एक मोठं वैशिष्ट्य वाटलं आहे. UCN न्यूजसाठी LV Pawar, नमस्कार.